नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि माझ्या उद्योजकांनो, मी प्रशांत गवळी. आज मी हा व्हिडिओ बनवतोय कारण बऱ्याच जरा गोष्टी घडून गेल्या, तिथे मी समोर नव्हतो आला असं प्रत्येकाचं म्हणणं होतं. आज मी तुम्हाला आव्हान करतो की समर्थ क्रॉप केअर ही 11 वर्षापासून टिकलेली आहे, टिकणार आहे, पुढेही राहणार आहे. ह्याचं एकमेव कारण आहे, याचे सर्व काही तुम्ही सभासद असाल, कोणी पार्टनर आहे, कोणी शेतकरी आमच्यासोबत जोडलेले आहेत, काही शेतकऱ्यांची मुलं आहेत, काही एक्सपोर्ट करणारी लोक आहेत, हे पूर्णपणे माझ्यासोबत मिक्समध्ये सगळे लोक आपण एकत्र बिझनेस करत आलेलो आहोत. मग आपला विश्वास कधी कमी होऊ नये. बाहेरच्या काही लोकांनी न्यूज टाकले, बाहेरच्या कोणी लोकांनी काही मीडिया त्रास देत असेल, ह्याच्यावरती कोणी अफेवरती हे करू नका. कारण काय असतं, ज्यावेळेस वटवृक्ष मोठं होतं त्यावेळेस त्रास पण तेवढा असतो. पण आज मी तुमच्या समोर आहे. आज बरेच लोक म्हणले की प्रशांत गवळी सर कुठे आहेत, काय आहेत, सगळे. आज मी 2 दिवस झालं, 3 दिवस झालं सगळ्यांच्या समोर आहे, सगळ्यांना भेटतोय. 5-6 हजार लोकांना मी भेटीभाटी घेतली आता या 3-4 दिवसामध्ये. त्यामुळे प्रत्येकाला एक माझ्यावरती विश्वास आहे. हा विश्वास शेवटपर्यंत कमी होऊ देणार नाही. हा विश्वास मी कधी जाऊ देणार नाही कोणाचा. कारण ही जी दिवाळी आलेली आत्ता प्रत्येकाच्या घरामध्ये सणवार आहे, ही दिवाळी गोड झाल्याशिवाय राहणार नाही आणि मी त्यासाठी जिथं ठामपणे आहे. त्यासाठी माझा एक आव्हान आहे, कधीही कोणाच्याही अफेवरती जाऊ नका, कुठलाही विश्वास ठेवू नका. मी आहे, आपण एकत्र राहणं खूप महत्त्वाचं आहे. आत्ता कुणीही त्रास देणारा माणूस कुणालाही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकणार नाहीये. शेवटी तुम्ही आणि मीच एकत्र येऊन हा विजय मिळवायचा आहे. त्यासाठी मला सगळ्यांची साथ खूप महत्त्वाची आहे. मी एकटा होतो, माझं काम मी करत होतो, पण सगळ्यांची साथ भेटल्यामुळे मोठं गोष्टी घडलेल्या आहेत आणि अशाच निरंतर राहणार हा माझा विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.